भंडारा जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सगळीकडे जलमय अशी स्थिती होती. अनेक भागांमध्ये 5 फुटांपर्यंत पाणी साचलेलं होतं. भंडाऱ्याच्या लाखांदूर इथल्या वीज कर्मचाऱ्यांचा एक चित्तथरारक असा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. लाखांदूर इथे झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं आणि जलमय अशी स्थिती निर्माण झाली. काही भागांमध्ये थेट छातीपर्यंत पाणी पोहोचलं होतं. या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा महावितरणच्या लाईन कर्मचाऱ्यांनी मुसळधार पाऊस असताना सुद्धा आपल्या जीवाची पर्वा न करता आपलं कर्तव्य बजावलेलं आहे. 3311 केव्ही परसोडी गावठाण फीडवरच्या या भागाची काही दृश्य समोर आली आहेत. या लाईनवरती खंडित झालेला वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी मोठं धाडस त्यांनी दाखवलं. योग्य तांत्रिक तपासणी करून ब्रेकडाऊनचं कारण त्यांनी शोधलं आणि खंडित झालेला वीज पुरवठा 5 तासांच्या अथक प्रयत्नांच्या नंतर पूर्ववत करण्यात आला. वीज कर्मचाऱ्यांच्या या समर्पणाच्या सेवेबद्दल स्थानिक नागरिकांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचं मनापासून कौतुक केलंय. नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये वीज कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या या सेवेचा थरारक असा व्हिडिओ समोर आलेला आहे. आणि यानंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक. बघत रहा.